नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. स्वामी समर्थांची कृपा ही नेहमी तुम्ही व तुमच्या परिवारावरती राहो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. चला तर मग स्वामींच्या चरणांना वंदन करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, 3.5 मुहूर्तापैकी एक असलेल्या गुढीपाडव्याचे आपल्याकडे विशेष असं खूप जास्त महत्त्व आहे. चैत्र महिना म्हणजेच गुढीपाडव्यापासून मराठी नवीन वर्षाची सुरुवात होते. महाराष्ट्रात हा सण अतिशय उत्साहात आणि पारंपरिक पद्धतीने सर्वत्र साजरा केला जातो. तसंच घराघरामध्ये पाडव्याच्या सणाची लगबग यावेळी बघायला मिळते. पाडवा म्हणलं की आधी आपल्या डोक्यात येतो तो म्हणजे मुहूर्त. दारात गुढी मुहूर्तावरच उभारायची असा सगळ्यांचा आग्रह असतो. त्यामुळे यावर्षी गुढीपाडव्याचा मुहूर्त काय आहे, तिथी काय आहे, तसंच पाडवा आपल्याकडे कोणत्या पद्धतीने साजरा केला जातो, तसंच गुढीपाडव्याला यावर्षी कोणत्या रंगाची साडी नेसवायची, कोणत्या रंगाची साडी नेसवू नये, गुढीपाडव्याच्या मुहूर्तावरती काय खरेदी करावं, हे सर्व आपण ह्या व्हिडिओमधून बघणार आहोत. काठीवरती अडकवलेला तांब्या, तसंच तांब्यासह डहाळीसह त्याला बांधलेली सुंदर साडी, झेंडूच्या फुलांचं तोरण, आपल्या दारामधील रांगोळी, घरात श्रीखंड आणि गरमागरम पुऱ्यांचा दरवळणारा सुगंध, तसंच पुरणपोळ्या, अशा प्रकारे आपल्याकडे अगदी आनंदात आणि पारंपरिक पद्धतीने गुढीपाडवा हा सण अगदी उत्साहात साजरा केला जातो. गुढी उभारताना आपल्याला सर्वात जास्त महत्त्वाचा आहे तो म्हणजे मुहूर्त. त्यामुळे यंदाच्या गुढीपाडव्याला गुढी केव्हा उभार हे आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. हिंदू पंचांगानुसार चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाची प्रतिपदा तिथी 29 मार्च रोजी दुपारी 4:27 सुरू होणार आहे आणि 30 मार्च रोजी दुपारी 12:49 संपणार आहे. यामुळे सनातन धर्मानुसार या तिथीला खूप जास्त महत्त्व असल्यामुळे यावर्षी गुढीपाडवा तिथीनुसार 30 मार्च रोजी साजरा केला जाणार आहे. मित्रांनो, गुढीपाडवा हा सण 3.5 मुहूर्तापैकी एक असल्यामुळे हा पूर्ण दिवसच शुभ मानला आहे. मात्र या दिवशी शुभ दिवसातील असे काही मुहूर्त आहेत की ज्या वेळेत आपण गुढी उभा करू शकतो. तर या दिवसामध्ये 5 मुहूर्त आहेत की यावेळी आपण गुढी उभा करू शकतो. तर ब्रह्ममुहूर्त आहे तो 4:41 सुरू होणार आहे आणि तो 5:27 आहे. विजय मुहूर्त हा दुपारी 2:30 चालू होणार आहे, तो 3:19 आहे. संध्याकाळची वेळ संध्याकाळी 6:37 पासून ते 7पर्यंत असेल. अभिजित मुहूर्त दुपारी 12:01 पासून ते 12:50 आहे.
या शुभ मुहूर्तावरती आपण गुढीपाडव्याची पूजा करू शकतो. असं म्हटलं जातं की ज्यामध्ये भगवान विष्णूचा सातवा अवतार भगवान राम रावणाचा वध करून आणि त्यांचा 14 वर्षाचा वनवास संपून या दिवशी अयोध्येमध्ये परतले होते. काही कथांनुसार मुघलांवरती मराठ्यांच्या विजयानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी एक मार्गदर्शक तयार केला होता आणि तेव्हापासून ही परंपरा चालू झाली आहे गुढीपाडवा हा सण साजरा करण्याची. गुढीपाडवा म्हणजेच नववर्ष, नवीन वर्षाची सुरुवात ही गुढीपाडव्यापासूनच होते. त्यामुळे या दिवशी हा सण महाराष्ट्रामध्ये अगदी उत्साहात आणि अगदी आनंदाने साजरा केला जातो. काही ठिकाणी पुरणपोळ्याचा नैवेद्य दाखवून गुढीला पुरणपोळ्यांचा नैवेद्य दाखवून हा सण साजरा केला जातो. तर काही ठिकाणी श्रीखंडपुरी याचा नैवेद्य दाखवून हा सण साजरा केला जातो. कारण प्रत्येक ठिकाणची वेगवेगळी पद्धत आहे. हिंदू धर्मामध्ये गुढीपाडवा या सणाला खूप जास्त महत्त्व आहे. या दिवशी आपल्याला जिथं गुढी उभा करायची आहे तिथं तिथली जागा ही पूर्ण स्वच्छ केली जाते. तिथं छान असा सडा टाकला जातो, रांगोळी काढली जाते आणि त्याच्यानंतर मग आपल्या दाराच्या समोर किंवा बाल्कनीमध्ये कोणी गच्चीवरती किंवा दाराच्या समोरच शुभ आहे अगदी तिथं गुढी उभा केली जाते. तर गुढीला सुंदर अशी नवी कोरी करकरीत साडी वापरली जाते. ती साडी वापरलेली नसावी, नवीन साडी आहे ती गुढीला साडी वापरली जाते. तांब्या तसंच लिंबाचे डहाळे, त्याच्यानंतर झेंडूच्या फुलांचं तोरण, त्याच्यानंतर हार आहे तो, हे सर्व साहित्य वापरून गुढी उभी केली जाते. त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये या दिवशी अगदी उत्साहाचं आणि अगदी आनंदाचं असं वातावरण तयार होतं. या दिवशी आपल्या घरामध्ये स्वयंपाकामध्ये पुरणपोळ्या बनल्या जातात आणि त्याच पुरणपोळ्यांचा नैवेद्य हा गुढीला अर्पण केला जातो. तर मित्रांनो, यावर्षी गुढीला कोणत्या रंगाची साडी नेसवावी? तर आपण गुढीला यावर्षी लाल रंगाची साडी नेसवणं अगदी शुभ आहे. लाल, हिरवी, नारंगी, पिवळी या रंगाची साडी आपण गुढीला नेसवू शकतो. आपण जी साडी गुढीला नेसवणार आहे ती साडी पहिले वापरलेली नसावी. साडी ही कोरी नवीन असावी. नवीन साडी ही शक्यतो गुढीला नेसवावी. साडी अजिबात वापरलेली नसावी. नवीन साडीच गुढीला नेसवणं अगदी शुभ आहे. त्याच्यामध्ये हिरव्या रंगाची साडी गुढीला नेसवणं अगदी शुभ आहे. परंतु या दिवशी तुम्ही गुढीला काळ्या रंगाची साडी नेसवू शकत नाही. या दिवशी काळा रंग हा वापरू नका. गुढीला काळ्या रंगाची साडी ही अशुभ आहे. त्यामुळे गुढीला काळ्या रंगाची साडी ही चुकूनसुद्धा नेसवू नका. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावरती काय काय खरेदी केलं पाहिजे, या दिवशी काय खरेदी करणं शुभ आहे हे आपण बघूया.
या दिवशी मंगल कार्य करणं हे अतिशय शुभ मानलं आहे. त्यामुळेच गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर काही जण नवीन गाडी खरेदी करतात, तर काही जण घर खरेदी करतात, काही जण सोनं घेतात. तसंच या दिवशी नवीन घरामध्ये गृहप्रवेशसुद्धा केला जातो. तसंच मोठी गुंतवणूक देखील पाडव्याच्या मुहूर्तावर लोक करतात. तसंच नवीन नवीन कपडेसुद्धा खरेदी करतात. त्याच्यानंतर कुठलंही शुभकार्य आहे ते शुभकार्य या दिवशी या मुहूर्तावरती केलं जातं. समजा एखादं दुकानाचं ओपनिंग करायचं आहे किंवा कपड्याचं दुकान टाकायचं आहे किंवा दुसरा एखादा कशाचा तरी शॉप टाकायचं आहे, तर हे शुभकार्य आहेत किंवा हे जे ओपनिंग आहे ते या गुढीपाडव्याच्या मुहूर्तावरती केले जातात. कपडे खरेदी करणं, त्याच्यानंतर नवीन घर खरेदी करणं या दिवशी खूप जास्त शुभ मानलं जातं. तसंच गृहप्रवेश करणं हे सुद्धा अत्यंत शुभ मानलं जातं. त्यामुळे या दिवशी सोनं खरेदी करण्याला तसंच नवीन कपडे खरेदी करण्याला खूप जास्त महत्त्व आहे. या दिवशी गुढीपाडव्याच्या दिवशी लहान मुलांना कपडे घेतले जातात, लहान मुलांना किंवा महिलांना नवीन कपडे घेतले जातात आणि हा सण अगदी उत्साहात आणि आनंदात साजरा केला जातो. तर ताईंनो आणि दादांनो, व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कॉमेंट करायला विसरू नका.